हॅलो, आज मी बनवलं होतं वरणफळ आणि ते सुद्धा झुकेरीसोबत. तर इथं झुकेरी मिळतं. झुकेरी ज्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही सर्च करू शकता गुगलवरती, ते दुधी भोपळ्यासारखं असतंय. सगळ्यात आधी मी एक वाटी डाळ घेतली होती, तर त्या तीन डाळी मी घेतल्या होत्या, मसूर डाळ, मूग डाळ, दोन तीन चमचे तूर डाळ आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरला होता आणि झुकेरी अर्धी घेतली होती मी बारीक चिरून. हे सगळं घेऊन दोन शिट्ट्या देऊन कुकरमध्ये मी शिजवून घेतलं होतं सगळ्यात आधी. नंतर आपण जसं नॉर्मली रोज चपातीला जे पीठ मळतो तसं मळून घेतलं होतं आणि नंतर मी त्याच्या चपाती लाटून घेतल्या होत्या. दोन चपातीचं इथं मी वरणफळ केलं होतं, तर चपाती लाटताना त्याला घडी घातली नव्हती. लाटून झाल्यानंतर त्याला थोडंसं दोन्ही साईडला पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हे असं एकमेकावरती चिकटत. चपाती लाटून मी त्याला चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलं होतं. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकताय. मी चौकोनी शेपमध्ये कट केलं होतं आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं होतं सेपरेट सेपरेट करून. कट करून हे सेपरेट करून प्लेटमध्ये काढून घ्यायचं, नाही तर ते एकमेकाला चिकटून बसते. नंतर मी फोडणी टाकली होती. फोडणीमध्ये मी जिरे मोहरी टाकली होती. नंतर त्याच्यामध्ये मी गॅस बंद करून चटणी टाकली होती एकदम थोडीशी, कारण मला ऑरेंज कलर आणायचा होता याला. त्यानंतर जी डाळ शिजवून घेतली होती ती टाकली होती. नंतर थोडंसं पाणी ॲड केलं होतं गरम आणि हळद टाकली होती. दोन ते अडीच ग्लास पाणी मी उकळून घेतलं होतं आणि ते मी ॲड केलं होतं डाळ टाकल्यानंतर. नंतर त्याच्यामध्ये मी जे चपाती कट करून घेतली होती आपण चौकोनी ती टाकली होती. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि छान आपलं वरणफळ इथं तयार आहे. पंधरा ते वीस मिनटाला शिजवून घ्यायचं. छान त्याच्यावरती असं तूप टाकायचं आणि त्याच्यासोबत असं पापड. मस्त आपलं वरणफळ तयार आहे. अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब तेवढं करा आणि पाचशे सबस्क्रायबरचं लक्षात ठेवा.